पोहण्यासाठी खदानीवर गेलेल्या चार तरुणांचा खदानीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवारी लोहा तालुक्यातील झरी येथे घडली. नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरातील रहिवासी पाच तरुण आज मंगळवारी सकाळी लोहा तालुक्यातील झरी येथील खदानीवर पोहण्यासाठी गेले होते, परंतु यातील तिघांना पोहता येत नव्हते, अशी माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली असून या तिघांसह अन्य एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच नांदेड आणि ग्रामीण व सोनखेड पोलीस तसेच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाल्यानंतर मयतांचे मृतदेह पाण्यात बाहेर काढण्यात आले.
हा एक खूप दुर्दैवी एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये असा झालेला होता की पाच मूल जे जवळपास 17, 18, 19 असा वय होता, ते सकाळी इकडे फिरण्यासाठी आला होता, स्विमिंगसाठी किंवा फिरण्यासाठी. त्यामध्ये चार जे आहे ते पाणीमध्ये गेला आणि एक बाहेर होता. आणि ते चार जवळपास तिकडे जो डेप्थ आहे 18-20 फूट किंवा आणखी जास्त, तिकडे जाऊन ड्राउनिंग झालेला आहे. त्यामध्ये चार जण ज्यांची डेथ झाली त्यांची बॉडी रिकव्हर्ड झाला. ते जे गोदावरी जीवरक्षक दल ने इन्होंने खूप अच्छा काम किया आणि ते बॉडी रिकव्हर्ड लगेच ते त्यांनी केलेलं आहे. त्याची आयडेंटिटीसुद्धा समोर आलेला आहे. सर्व देगलूर नाकाचे राहणार आहे. मोस्टली 12वीचे स्टुडंट आहे सर आणि इकडे फिरायला आला होता. 17, 18, 19 असा वय आहे आणि हा ड्राउनिंगचा एक इन्सिडेंट झालेला आहे, अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.